आईवडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा- हभप रामराव ढोक महाराज. हजारो संप्रदायातील हरिभक्तांच्या उपस्थितीत औशात सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा संपन्न. भक्त पुंडलिकाने आईवडिलांच्या सेवेमध्ये जगाचा बाप असणाऱ्या पांडुरंगाला दोन्ही हात कटेवर ठेवून विटेवर उभा केला. योग युगे अठ्ठावीस झाली तरी विठ्ठल अजूनही तेथेच उभा आहे. ज्याच्या घरी आई वडील आहेत त्यांच्या घरात सर्व तीर्थक्षेत्र असतात. ज्याला आईवडिलांची सेवा करण्याचं भाग्य लाभलं ते धन्य होतात. पुंडलिकानं आईवडिलांची सेवा केली म्हणून साक्षात तिन्ही लोकांचा स्वामी विठ्ठल त्यांच्या भेटीला आला. आईवडिलांच्या सेवेमध्ये एवढं सामर्थ्य आहे. ज्याला परमेश्वराला खुश करायचं आहे त्यांनी आपल्या आई बापाला खुश ठेवलं पाहिजे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, असं प्रतिपादन प्रसिद्ध रामायणाचार्य हभप रामराव ढोक महाराज यांनी औशात मनोगत व्यक्त केलं. आमदार अभिमन्यू पवार यांचे वडील हभप दत्तात्रय पवार गुरुजी यांच्या सहस्त्रचंद्रदर्शन सोहळ्यानिमित्त रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी झालेल्या कीर्तनात ते बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते हभप दत्तात्रय पवार लिखित अध्यात्माचे विचारधन या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. त्याचबरोबर मतदारसंघातील सर्व भजन मंडळाला टाळ, वीणा, पखवाज, हार्मोनियम या आदी साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना हभप रामराव ढोक महाराज म्हणाले की, जिवंतपणी आईवडिलांशी भांडणारी लोक ते मेल्यावर त्यांच्या हस्तिगंगेत विसर्जित करण्यासाठी धावाधाव करत असतात. मात्र काही लोक वडिलांना जिवंतपणी समाधान देतात. आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं समाधान हा जगातला सर्वात पवित्र प्रसाद असल्याचं त्यांनी सांगितलं. हे भाग्य आमदार अभिमन्यू पवार आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळालं मिळालं कारण त्यांनी वडील दत्तात्रय पवार गुरुजी यांचा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा वारकरी संप्रदायाप्रमाणे साजरा केला. या कार्यक्रमाला पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष हभप गहिनीनाथ महाराज औसेकर यांसह मतदारसंघातील एक एकोणीस संस्थांचे व पीठाचे अधिपती आले होते. याच कार्यक्रमात हभप दत्तात्रय पवार लिखित अध्यात्माचे विचारधन या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. तर श्री ढोक महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी सर्व क्षेत्रातील भाविकांनी गर्दी केली होती. हा कार्यक्रम उंबडगा रोडवरील मुक्तेश्वर देवस्थानच्या बाजूला पार पडला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा कमिटीचे परीक्षित पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी मेहनत घेतली. या का कीर्तन सोहळ्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला.